आणि फिरायला जायसाठी आम्ही काहीतरी शॉपिंग केलेली आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर मी आत्ताच जस्ट ऑफिसवरून आलेले आहे आणि एक आज माझा उपवास आहे, तर उशीरसुद्धा झालेला आहे. हे वाजले दहा. तर एवढ्या लेट झाल्यामुळे मी आता राईस करायला घेतलेला आहे आणि माझं पीठसुद्धा संपलेलं आहे. तर मी ऑफिसवरून येता येताना चक्कीमध्ये पीठ दिलं होतं दळायला. तर आता मी पहिला राईस जे आहे ते करून घेते आणि नंतर पीठ जे आहे ते आणायला जाते. तर इथे मी ॲक्च्युली आता छान असं आता आज सोयाबीनचा राईस करत आहे, सोयाबीन आणि बीट घालून. तर इथे मी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे आणि आता मी भाताला फोडणी देते आणि त्यानंतर मी दळण आणायला जाणार आहे. भात जो आहे छान फोडणी दिलेला आहे आणि शिजायला टाकला आहे. ठीक आहे, तर आता ह्याला मी शिजत ठेवणार आहे. तोपर्यंत मी तर भात शिजतोय तोपर्यंत मी जाते दळण आणायला चक्कीमध्ये, नाहीतर ते बंद होऊन जाईल. तर गॅस स्लो आहे ना, तर गॅस स्लो करते आणि पहिला जाते चक्कीमध्ये दळण आणायला. एक तर पीठ संपलं होतं म्हणून मी आज चपाती केली नाही, तर भातच केला आहे आणि उशीर पण खूप झाला होता, त्यात उपवास पण आहे, तर त्यामुळे मी आता भातच घातला आहे. तर आता पहिला जाऊन दळण घेऊन येते. कितना हुआ?
Forty eight.
इथे मी सकाळीच ऑफिसला जाताना दळणाचा डब्बा स्वच्छ घासून धुवून ठेवलेला, तर म्हटलं संध्याकाळी दळण देऊयात आणि त्यामध्ये भरून ठेवूयात. तर मला ॲक्च्युली गव्हाचं तर पीठ घेऊन आले मी, पण मला ज्वारीचं बाजरीचं पण बाज भाकरीचं पीठ द्यायचं होतं, पण मी विसरले. तर म्हटलं संध्याकाळचं बरं पडतं भाकरीचं दळण वगैरे असेल तर. तर म्हटलं जाऊ दे, आता नेक्स्ट टाईम मी दळून आणेल. ते सुद्धा पीठ संपलं होतं, तर फक्त मी आज गव्हाचंच दळण करून आण आणून ठेवलं. आणि आता म्हटलं संध्याकाळी आता जेवून घेऊया, कारण की भूक खूप लागलेली आणि ऑफिसवरून आल्यानंतर खूप भूक लागलेली, उपवाससुद्धा होता. तरी त्या एवढं दळण आणस्तोपर्यंत ॲक्च्युली माझा भातसुद्धा दहा मिनटात आहे ना शिजून गेला होता. तर म्हटलं आज काहीतरी पौष्टिक खावं आणि लाईट जेवण जेवावं. तर इथे म्हटलं गरम गरम असा माझा सोयाबीन आणि बिटाचा राईस आहे ना हा तयार झाला होता. आणि मी जेवायला म्हटलं आता घेऊयात. तर जेवायला मी सर्वांना वाढलं. छान असा सुगंध पण सुटला होता राईसचा, काहीच मी ह्यामध्ये टाकलं नव्हतं, पण खूप छान टेस्टी होतो भात. इंद्रायणी तांदूळ असेल तर काहीच न टाकता भाज्या वगैरे. तर मी असं इथे जेवायला वाढलं, पण इतक्यात माझे मिस्टर आले आणि त्यांनी आईकडून पुरणपोळ्या, सार आणि बटा बटाट्याची भजी, मेथीची भाजी, शिरा, वडापाव असं पंचपक्वांपेक्षा जास्त जेवण झालं. म्हटलं डाएट करावं, पण असं कधी होत नाही, लाईट जेवण जेवावं. तर असा आमचाच डिनर झाला. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही बाहेर चाललेलो आहोत. नेक्स्ट वीकमध्ये आम्ही फिरायला चाललेलो आहेत आणि फिरायला जायसाठी आम्ही काहीतरी शॉपिंग केलेली आहे. तर इथे मी काहीतरी स्वेटर्स घेतलेले आहेत. तर हे असे जॅकेटवाले स्वेटर्स आहेत हे. तर ॲक्च्युली हे शिवणचं आहे, मी हे माझ्यासाठी घेतलेलं आहे. तर असे मंकी कॅप टाईप असे पण स्वेटर आहेत हे या टाईपचे. तर अशा टाईपचे आम्ही स्वेटर घेतलेले आहेत आणि हे आम्ही घेतलेले आहेत परेल, दादर परेलवरून, जिथे खूप स्वस्तामध्ये भेटतात. कारण की बाहेर शॉपमध्ये जर घ्यायला गेलो तर ह्याची प्राईस खूप आहे, पण तिकडे आम्हाला स्वस्तात आणि ते सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्येच तिथे सिग्नलवरती बसलेले असतात. तर खूप कॉस्ट कमीमध्ये आम्हाला हे भेटलेलं आहे. कारण की अशा टाईपचे स्वेटर्स मोस्टली आपल्याला फिरायला जायचं असेल या थंडीमध्ये सुद्धा उपयोगी होतात आणि त्यांच्याकडे भरपूर प्रकारचे व्हरायटीज अवेलेबल आहेत. लहान मुलांचे हातमोजे वगैरे, मोठ्या माणसांचे हातमोजे, मंकी कॅप्स वगैरे, सगळ्या प्रकारचे शॉल्स वगैरे, सगळ्या प्रकारचे व्हरायटीज त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि रेटसुद्धा खूप रिजनेबल आहे. तर आम्ही तर घेतलेलं आहे आणि तुम्हाला कळलंच असेल की आता आम्ही हे स्वेटर घेतले म्हटल्यावर आम्ही कुठे जाणार आहोत नेक्स्ट वीकमध्ये पिकनिकला. तर तुम्ही गेस करा. तर आम्ही पिकनिकला जाऊ तर त्याचे व्हिडिओजसुद्धा तुम्हाला नक्की शेअर करेन. तर आजचा दिवस खूप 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 छान गेला आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.